जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगरच्या निवडणुका लागल्यापासून व फॉर्म भरण्यापासून अनेक वादविवाद टीका टिप्पणी मोठ्या प्रमाणात झाली आहे जसे पाचोरा येथे घडले तोच प्रकार मुक्ताईनगर येथे घडत आहे कारण असे की शिवसेना शिंदे गटाच्या चंदूभायांचे वर्चस्व मोठ्या प्रमाणात वाढत असल्यामुळे त्यांच्या संपर्क सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणे व धडाक्याचं काम पाहून काही लोकांनी उमेदवारी अर्ज भरला नाही परंतु काँग्रेस पार्टी शरद पवार गट मोठे नेते असून देखील अर्ज भरला का नाही ज्यांनी भरला ते निवडतील निवडतील की नाही म्हणजे ही निवडणूक भाजप आणि शिवसेना यांच्यातच आहे असं चित्र मुक्ताईनगर येथील निवडणुकीमध्ये दिसून येतं आहे मुक्ताईनगर नगरपंचायतच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढायच्या असे आमच्या प्रदेशाध्यक्ष सन सन्मानी हर्षवर्धन सफकार साहेब यांचे आदेश प्राप्त झाल्याने जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा पवार यांनी तसे आमचे तालुका अध्यक्ष आणि मला आदेश केले की बा तुम्ही साहेबांकडे जाऊन आघाडीबद्दल चर्चा करा आम्ही खडसेसाहेबांकडे गेलो खडसे साहेबांना सांगितलं काय करायचं तर खडसेसाहेब बोलले आपल्याला आघाडीतून निर्णय घ्यायचा आहे आघाडीमधून लढायचा आहे आणि सुद्धा सोबत घ्यायचं आहे असं असताना दुसरं जेव्हा आम्ही भेटी घेतल्या तेव्हा साहेबांनी सांगितलं तुमच्या उमेदवाराज जर पैसे असतील आर्थिक सबळ असतील तर त्यांना उमेदवारी द्या अन्यथा नॉमिनल उमेदवार देऊ नका मग तेव्हा आम्ही सांगितलं की आमच्या उमेदवार तर असं सक्षम नाही आहेत परंतु आम्ही विचारावर किंवा संविधानाच्या विचारावर श शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर आम्ही उमेदवार देणार त्यांनी सांगितले न आमचे सगळे उमेदवार परवा जेव्हा आमची भेट झाली त्यांनी सांगितले आमच्या सतराच्या सतरा उमेदवार सक्षम आहेत आणि आमची तयारी झालेली आहे नगराध्यक्षपद आमच्याजवळ आहे मग आम्ही त्या दिवशी थोडं माघार घेऊन परत आलो की आम्ही विचार करतो परंतु काल अचानक खडसे साहेबांवर कोणाचा प्रेशर आला भारतीय जनता पार्टीचा आला, आला का कोणाचा आला की साहेबांनी अचानक एकतर्फी निर्णय घेतला की आम्ही लढत नाही पण आम्हाला विश्वासच नाही घेता कारण आम्ही त्यांच्यावर विश्वास टाकला होता की महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही हे निवडणूक लढणार आम्ही एक दोन जागे लढू बाकीचा त्यांच्या उमेदवारांना पाठिंबा देऊ म्हणजे आमची पूर्ण काँग्रेसची मागे घेण्याची ताकद म्हणजे तयारी केली सुद्धा तयार झाला की बा ठीक आहे आपण विद्यमान सरकारचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्या विरोधात आपण लढायचं आणि साहेबांना आपण प्रतिनिधित्व द्यायचं परंतु साहेबांनी असं अचानक सरेंडर होणं किंवा मागे घेणं उमेदवार नाही असं सांगणं हे माझ्या मनाला पटलेलं नाही आहे परवा पर साहेब म्हणत होते की बा आमच्याजवळ सक्षम उमेदवार आहेत नगराध्यक्षपदावर सक्षम उमेदवार आहेत ना अचानक असं माघार घेणं म्हणजे हे काहीतरी कुठेतरी वेगळं दिसतंय म्हणून आज आम्ही असं जाहीर केलं की आमचे काही उमेदवार आणि उमेद उभाडाचे काही उमेदवार चार नगरसेवक काँग्रेसचे आणि एक दोन नगरसेवक उबाडाचे आणि एक नगराध्यक्षपदासाठी उबाडाचा उमेदवार आम्ही आज अर्ज भरलेले आहेत आता परवा चा... उद्या छाननी होईल त्यानंतर सर्व जाहीर होईल परंतु हे खडसे साहेबांचं अचानक असं घुमजाव करणं हे योग्य नाही आहे कोणाचं दबाव कोणाचा असेल त्यांच्यावर काही साहेबांनी तर नाही सांगितलं सा नाही किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी नाही सांगितलं नाही हे समजण्यापुरतंच सर्व लोकांना समजते कोणाचा दबाव असेल साहेब जरी कारण सांगत असले की माझ्याजवळ उमेदवार नाही परंतु आज मुक्तानगर शहरामध्ये विधानसभा असे किंवा लोकसभा असे महाविकास आघाडीचा उमेदवाराला लीड आहे तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे त्यांच्या सुनबाई त्यांच्यावर प्रेशर टाकला असेल असं मला बोलायचं नाही पण त्यांनी काय केलं मला का ते समजत नाही परंतु महाविकास आघाडीचे ते विद्यमान आमदार आहेत शरद पवार गटाचे आणि त्यांनी अशी माघार घेणी हे महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं किंवा पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं खच्चीकरण आहे त्यासाठी आम्ही तातडीने रात्री मिटिंगा घेऊन उभाटा आणि काँग्रेस एकत्र आली आणि आज आम्ही आमचे उमेदवार जाहीर केले एकीकडे एक यांची कार्यकर्ता भाजपचे ते आता मी बोलू शकत नाही पण बाहेर जनतेला तर तसं दिसते ना कारण मागच्या वेळेस लोकसभेला रक्षाताईंसाठी कोणी कोणी काम केलं हे सर्वांना माहिती आहे आणि जेव्हा रोहिणीताईचं काम आलं तेव्हा कोणी काम केलं हे सर्वांना माहिती आहे भूतकाळ तर असाच आहे ना की तेव्हा खडसे साहेबांनी रक्षाताईचं काम केलेलं आहे आणि म्हणून रक्षासाई महालीडने निवडून आलेले आहेत मग तुम्हाला असं वाटतंय का आता हे जे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये खडसेची छुपी होती आहे भाजप सोबत ते ते मी नाही म्हणू शकते तुम्ही ठरवा किंवा जनता ठरवेल सबस्क्राईब पहिली बोलतायत कि बा इथे सक्षम उमेदवार नाही आमचे ग्रामीण भागात पकड आहे इथे शहरात पकड नाही परंतु राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस किंवा जे सहयोगी विचाराचे मित्र पक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून शहरामध्ये आम्हाला माय आघाडीलाच लीड आहे मागच्या वेळेस उल्हास पाटलांना लीड होता यावेळेसुद्धा रोहिता चांगल्या प्रकारचं मतदान आहे असं म्हणणं मला योग्य वाटत नाही त्यांनी काय कोणाचं काय केलं असेल ते मला काही बोलायचं नाही परंतु ते योग्य नाही महाविकास आघाडीचा इथे म्हणजे नामोनिशान संपवण्याचा प्रयत्न आम्ही होऊ देणार नाही आम्ही ते त्यांना त्या आम्ही म्हणत नाही कारण आम्ही आमच्या विचारावर ठाम आहोत आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत उभाटा असेल किंवा काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादीचे काही जे जुने आमचे पदाधिकारी आहेत ते सुद्धा आज आमच्यासोबत येण्यास तयार आहेत आणि भविष्यामध्ये ते आम्हाला सहकार्यही करतील अशी आमचे शंभर टक्के गॅरंटी आहे